समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात साजरा. उस्माननगर तालुका कंधार येथील समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सवी वर्षनिमित्त शाळेच्या भव्य प्रांगणात संस्थेचे उपाध्यक्ष कमलाकर देशपांडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी समता शिक्षक प्रसारक मंडळ मोठी लाटचे अध्यक्ष दत्तोपंत देशपांडे, कोषाध्यक्ष अनिरुद्ध क्षीरसागर, माजी विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक तथा संस्थेचे संचालक श्यामसुंदरराव जहागीरदार, संचालक प्रदीप देशमुख, मुख्याध्यापक गोविंद बोधीमोड, पर्यवेक्षक तथा कलाध्यापक राजू आंबेकर सह सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व मोठी विद्यार्थी संख्या उपस्थित होती. तर गावातील प्रतिष्ठित नागरिक, शेतीनिष्ठ शेतकरी, राजकीय नेते, कार्यकर्ते, पत्रकार, व्यापारी, पंचक्रोशीतील पालक, विविध कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, माजी विद्यार्थी यांच्या उपस्थित दहावी व बारावी यशस्वी विद्यार्थ्यांचे विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
परेड राष्ट्रध्वज के सलामी के एक परेड राष्ट्रगीत शुरू कर. दो म्हटल्यानंतर हात नीचे दो. जयकार भारत माता की, भारत माता की, भारत माता की. परेड बेशम. सर्व आदरणीय.
व गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीने रोख पारितोषिक देऊन गौरवही करण्यात आला. मुख्याध्यापक गोविंद बोधेमवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या परिश्रमातून दोन ट्रॅक्टर देशभक्तांच्या वेशभूषा परिधान केलेल्या आकर्षक झाल्याने सर्व नागरिकांचे लक्ष वेधले. विद्यालयांचे पर्यवेक्षक तथा कलाध्यापक यांच्या संकल्पनेतून या प्रभात फेरीत पं पंच्याहत्तर स्वातंत्र्य सैनिक, वीर हुतात्म्यांचे, क्रांतिकार देशभक्तांचे चित्र विद्यार्थ्यांच्या हातात घेऊन त्यांचा जयघोष करताना या रॅलीत एक नवचैतन्य उभारले. संपूर्ण उस्माननगर नगरी देशभक्तीने तर वरून राजाच्या आगमनाने न्हावून निघाली. एकीकडे देशभक्तांची छायाचित्रे तर दुसरीकडे तिरंगे फडकवीत होते. हे दृश्य शेकडो नागरिकांच्या मोबाईलमध्ये टिपले जात होते. दीड तास चाललेल्या रॅलीचा समारोप समता विद्यालयाच्या प्रांगणात सर्वांचे मार्गदर्शक श्यामसुंदरराव जागीरदार गुरुजी अमृत वाचनाने झाला. मुख्याध्यापक बोधेमवाड सर यांच्या वतीने मोतीचूर लाडू व चिवडा सर्वांना वाटप करण्यात आला. या रॅलीचे सूत्रबद्ध नियोजन क्रीडा शिक्षक बी व्ही इंगळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व कर्मचारी यांनी पार पाडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कलाध्यापक तथा पर्यवेक्षक राजीव आंबेकर यांनी केले तर आभार मुख्याध्यापक गोविंद बोधेमवाड यांनी मानले.
मान्यवर व्यक्ती यांचे मी आभार मानतो. तसेच आंबेकर सर यांचा वाढदिवस आहे.
तेरे जैसा कोई नहीं, कहीं तेरे जैसा कोई नहीं। मैं गाया जा बस तेरी याद जो मेरे साथ मुझको तड़पा दिलाती, सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही। माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम, अम्मा तुझे सलाम।
जोरात आवाज.
बाबासाहेब आंबेडकर. मेरी झांसी नहीं दूंगी. माझं नाव श्रावणी संदीप घोरबांड, वर्ग सहावा. मी झाशीची राणी या भूमिकेत आहे. स्वच्छ भारत.
माझे नाव ओमकार संतोष गोरबान, मी महात्मा गांधी या भूमिकेत आहे. वर्ग पाचवा.
जय श्री महामंगल्य. माझं नाव चक्रधर संतोष क्षीरसागर, मी सावरकर आहे या भूमिकेत.
स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे, मी ते मिळवणारच. दीपक नामदेव घोरबांड, वर्ग सहावा. जय जवान जय किसान. माझे नाव भगवान सिंह सुदर्शन चंदेल, मी मिलिटरी मॅन भूमिकेत आहे.
उठा जागी व्हा. माझे नाव साईप्रसाद विठ्ठल इंगोले, मी स्वामी विवेकानंद या भूमिकेत आहे, वर्ग आठवा.
फुले म्हणजे घराघरची फुले. नाव सुमित नरेश शिंदे, मी पंडित जवाहरलाल नेहरू या एक पात्र. ओम नमः शिवाय. मी अहिल्याबाई होळकर या रोलमध्ये आहे. माझा माझं नाव सानवी पांडुरंग भिसे आणि मी सहाव्या वर्गात शिकते.
माझे नाव श्रद्धा बजरंग केंद्रे, मी अ, महाराणी ताराबाई यांच्या भूमिकेत आहे.
मुली शिकल्याच पाहिजे. सावित्रीबाई फुले या भूमिकेत आहे. वर्ग पाचवा. भक्ती सानाचे त्याचे नाव आराध्या भैयालाल मंडले. प्रत्येक मुलगी शिकलीच पाहिजे. वर्ग पाचवा. सगळी स्वराज्य घडलंच पाहिजे. नाव वेदश्री विनोद आंबेकर, वर्ग पाचवा. जय भवानी.
होता आणि त्या फोटोखाली स्वातंत्र्य लक्ष्मीचा जय जयकार असो असं एक वाक्य, प्रसिद्ध वाक्य सावरकरांचं होतं. हा स्वातंत्र्य लक्ष्मीचा जय जयकार कुठे केला त्यांनी? इंग्रजांचं राज्य होतं आणि इंग्रजांच्या राज राज्यामध्ये लंडनला भर चौकामध्ये स्वातंत्र्य लक्ष्मीचा जय जयकार विनायक दामोदर सावरकरांनी केला. त्यांना किती यातना त्यावेळी झाल्या असतील हे आता आपण सांगू शकत नाही. दुसरी एक गोष्ट आपल्या हैदराबाद संस्थानमधली आहे की गुलामीमध्ये, पारतंत्र्यामध्ये किती त्रास होता. रामचंद्रराव नावाचे एक गृहस्थ होते आणि ते नेहमी सतत वंदे मातरम म्हणायचे. किती त्रास झाला तरी वंदे मातरम.
सरकारनं, निजाम सरकारनं त्यांना कैदेमध्ये टाकलं आणि म्हटलंय की वंदे मातरम म्हणू नका. ते म्हणाले तुम्ही काहीही करा, मी वंदे मातरम म्हणणार, माझ्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी वंदे मातरम म्हणत राहणार. कोणती शिक्षा दिली त्यांना? त्यांना फटक्याची शिक्षा दिली. एक फटका मारायचा तरी रामचंद्रराव वंदे मातरम म्हणायचे, दुसरा फटका मारायचा पुन्हा रामचंद्रराव वंदे मातरम म्हणायचे. रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या तरी रामचंद्रराव काही आपल्या निजामाला शरण गेले नाहीत. असे एकवीस फटके निजामाच्या सैनिकांनी रामचंद्ररावना मारले. रामचंद्ररावांचं आडनावच मुळी वंदे मातरम रामचंद्रराव पडलं त्यात. त्यानंतर वंदे मातरम रामचंद्रराव म्हणून ओळखू लागले. अशा प्रकारचा अशा प्रकारचा आपल्या देशामध्ये स्वातंत्र्य यावं म्हणून अशा अनेक अशा प्रकारच्या लोकांनी कष्ट सहन केलेले आहेत. आणि तिसरं उदाहरण मी देणार आहे की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, आपल्याला किती जागरूक राहिलं पाहिजे याचं जर आपल्याला स्मरण करायचं असेल तर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतर आपल्या देशामध्ये घडलेला जो प्रसंग आहे तो प्रसंग सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. तो आपला काश्मीर, या काश्मीरमध्ये शेख अब्दुल्लाचं राज्य होतं. शेख अब्दुल्लाचं राज्य हे भारत सरकारच्या देखरेखीखाली होतं, परंतु श्रीनगरच्या चौकामध्ये जी राजधानी आहे काश्मीरची, त्या श्रीनगरच्या चौकामध्ये आपला तिरंगा ध्वज लावणार लावता येत नव्हता. त्या काळात मुरली मनोहर जोशी नावाचे एक ग्रस्त होते, फार मोठ्या अशा प्रकारचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होते. त्यांनी असं ठरवलं की संपूर्ण देशामध्ये तिरंग्याची यात्रा काढायची आणि तिरंग्याची यात्रा त्या श्रीनगरमध्ये न्यायची आणि त्या श्रीनगरमध्ये नेऊन त्या श्रीनगरमध्ये असलेला जो चौक आहे त्या चौकामध्ये तो तिरंगा ध्वज फडकवायचा. त्यांनी ती संपूर्ण यात्रा काढली आणि त्या श्रीनगरमध्ये, त्या श्रीनगरच्या चौकामध्ये हा तिरंगा ध्वज त्यांनी लावला आणि त्या ठिकाणी तिरंगा ध्वजाचा जय जयकार केला. विद्यार्थी मित्रांनो, या तीन गोष्टी लक्षात, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं उदाहरण, वंदे मातरम रामचंद्ररावचं उदाहरण आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य असताना सुद्धा काही भागामध्ये आपल्याला हा तिरंगा ध्वज लावता येत नव्हता. परंतु आज आनंदाची गोष्ट अशी आहे की ज्या ठिकाणी मुरली मनोहर जोशींनी ध्वज लावला ते तो भाग आता स्वतंत्र झालेला आहे, आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. अशा या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत असलेला हा जो देश आहे तो देश आता स्वतंत्र आहे.
हा आमचं आमचं अहोभाग्य असं की स्वातंत्र्यही एकोणीसशे सत्तेचाळीस सालचं स्वातंत्र्यही आम्ही बघितलं आणि आत्ता हा पंच्याहत्तरावा वाढदिवस होतो. एक भाग्याचा क्षण परमेश्वरानं आमच्या जीवनामध्ये आणलेला आहे. त्याबद्दल परमेश्वराचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. हा हे स्वातंत्र्य टिकण्यासाठी काय यावं, स्वातंत्र्य कसं टिकावं, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे प्रयत्न केलं, दीडशे वर्ष आपल्या लोकांनी प्रयत्न केले. ज्या लोकांनी दीडशे वर्ष प्रयत्न केले त्याच्यासाठी आपलं हे स्वातंत्र्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि आपले स्वातंत्र्य जे आहे ते स्वातंत्र्य यावत चंद्र दिवा करो टिकलं पाहिजे. हे यावत चंद्र दिवा करो स्वातंत्र्य टिकण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील त्या आपण कराव्यात. अशा प्रकारचं मनोगत व्यक्त करून मी माझं मनोगत बंद करतो.
आपल्याला ज्या अमृत महोत्सवाविषयी ज्या गुरुजीने आपल्याला माहिती दिली, कारण ते अनमोल माहिती आहे. कारण ज्या माणसाने पारतंत्र्य भोगले त्यांनाच स्वातंत्र्य म्हणजे काय त्यांची किंमत कळते. म्हणून गुरुजीने दोन चार उदाहरण दिली. कितीही फटके खाले, चे रक्ताच्या चिंगाऱ्या निघाल्या तरीही त्यांनी वंदे मातरम म्हणायचं सोडलं नाही. असे अनेक क्रांतिकारक आहेत. त्यांनी पन्नास पन्नास फुटावर उड्या मारून त्यांनी भूमिगत होऊन हा देशासाठी प्र स्वातंत्र्यासाठी प्रयत्न केला. असे महान वीर होऊन गेले आणि आपल्याला स्वतंत्र भारतामध्ये आपला जन्म झाला. त्यामुळं गुरुजीनं जे अनमोल मार्गदर्शन केलं त्यामुळं मी शाळेच्या वतीनं त्यांचं आभार मानतो. तसंच आपल्या शाळेचे संस्थेचे उपाध्यक्ष कमलाकरजी हेही उपस्थित होते. त्यानंतर संचालक प्रदीप देशमुख, त्यानंतर अरुण देशपांडे आणि इतर मंडळी आणि शिक्षक यांचे सगळ्यांचे आभार मानतो.